पैठण तालुक्यातील पाच गावांना जोडणारा रस्ता मुख्यमंत्री ग्रामविकास सडक योजनेअंतर्गत सुरू असून या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याची तक्रार सांगतपुरी गावचे सरपंच व ग्रामस्थांनी विभागीय आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम भापकर यांच्याकडे केली आहे. पैठण तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरील मोहम्मदपूर, घारी, दत्तनगर, दहेगाव, गधवाडी या पाच गावांना जोडणारा रस्ता नव्यानं करून द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी पैठणचे आमदार संदीपान भुमरे यांच्याकडे केली होती. आमदार संदीपान भुमरे यांनी या रस्त्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत चार कोटी रुपये निधी उपलब्ध करून घेतला होता. निविदा प्रक्रियेनंतर हे काम देशमुख अँड कंपनी टेंभुर्णी जिल्हा सोलापूर यांना मिळालं. मात्र गुत्तेदार रस्त्यावर माती भराव न करता जुना रोड थोडाफार खोदून सोलिंग न टाकता सरळ माती मिक्स मुरुम टाकून दवाई करत असल्याचा आरोप गावचे सरपंच साईनाथ होरकटे यांनी केलाय. काम सुरू होऊन महिना उलटलाय. अभियंता राजपूत कामावर एक ते दोन वेळा आले आहेत. औरंगाबाद येथे राहून ते काम पाहत असल्यानं गुत्तेदार आपल्या मनमानी कारभार करतात असं सरपंच व ग्रामस्थांनी एमसीएनशी बोलताना सांगितलं. या प्रकरणी आमदार संदीपान भुमरे यांनी लक्ष घालून सदरचं काम दर्जेदार करावं अशी मागणी अब्दुल कादर पठाण, वाहेद पठाण, शमीम हनीफ पठाण यांनी केली आहे. कामाची सुरुवात निकृष्ट दर्जाची होत असेल तर यापुढे कामाचा दर्जा कसा राहील अशी शंकाच ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
घारी मोहम्मदपूर, इस्माईलपूर आणि दत्तनगर हा जो रस्ता आहे, आम्ही वीस वर्षापासून प्रलंबित रस्ता आहे. या रस्त्यापासून म, खूप म्हणजे त्रास झालेला आहे या गावकऱ्यांना. आणि हा रस्ता जो आहे हा रस्ता पैठण तालुक्याचे लोकनेते आमदार संदीपान भुमरे यांनी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून मंजूर केला. गावकऱ्यांच्या मागणीनुसार त्याला मान्यता साहेबांनी दिली. पण जो हा रस्ता आहे हा रस्ता संबंधित ठेकेदार जो आहे Deshmukh and company, Deshmukh and कंपनीना म्हस्के and company रस्ता दिलेला आहे. हा हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा करू राहिले, ते माती मिश्र मुरुम टाकू राहिले. हा रस्त्याची जी जुनी मजबूतीकरण झालेलं होतं, डांबरीकरण, ते खोदून त्याच्यावर मुरुम टाकू राहिले ते. तरी संबंधित ठेकेदारावर ठेकेदारावर इंजिनियरनी त्यांनी अंकुश ठेवावा. आणि हे इंजिनियरांना आणि ठेकेदारांना आम्ही विचारल्याच्या नंतर इंजिनियर आणि ठेकेदार उडवा उडवीची उत्तरं देतात. त्यांच्या याच्यात काय हा रस्ता करण्याची त्यांची मनस्थिती नाही दिसत. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडं अतिशय गांभीर्याने घेऊन हा रस्ता चांगला करण्याचा प्रयत्न करावा अशी आमची गावकऱ्यांची विनंती आहे.
हे रस्ता जुना जे खान खोदकाम चालू आहे, खोदकाम तेच करू राहिले आणि त्याच्यावरच मुरुम टाकू राहिले कच्चं. आणि कच्चं मुरुम टाकल्यामुळं काय होतं ते वरवर उखडू राहिलं आणि दुसरी एक अशी गोष्ट आहे का दीड दीड किलोमीटरला दोनच टँकर पाणी मारलं आणि आम्ही जे राजपूत साहेबाला, इंजिनियर साहेबाला जे सांगतो ते म्हणते तर ते मुरुम चांगला आहे आणि नदीत पण खानते ते मुरुम, नदीतच खानतेत, फुकट मुरुम आणून राहिले, रायल्टी विल्टी काही नाही, असं मुरुम आणून ते सारं उडाउडीच गोष्टी करू राहिले, उडाउडीच बोलतेत. आणि दुसरी एक गोष्ट आहे का रस्ता जे चालू आहे त्याच्यावर दहा दहा पंधरा पंधरा दिवस राजपूत साहेब काही येत नाही, ते राजपूत साहेब येत नाही तिथं, ते तिथूनच फोन करते चांगला हो राहिला, असं हो राहिला. आम्ही फोन केला का ते म्हणतात काय नाही तुम्ही पाहू नका, जोरात रस्ता होणार आहे, आणि तेच उकरून राहिले आणि त्याच्यावरच मुरुम आणि मुरुम माती टाकू राहिले.